नुसता बकासूर प्रत्येका तोंडात नुसता बकासूर बकासूर सातारा जिल्ह्यामध्ये आला तो तोफानी गरजेवायची सातारा जिल्ह्यामध्ये एक छोटासा गाव म्हणतो गोवारे गावातला आता जेव्हापासून बकासूर मोहीन वाईप होतात मी पहिल्यासारखा व्हिडिओ घेतले माझ्या मुला माझ्या मुलाला देतो मला कधी नाराज केला नाही अरे काय नव्हतं मी यात्रे खूप विकतो पण ज्या दिवशी बकासुरी पहिली व्हिडिओ घेतली तेव्हापासून मी माझ्या युट्यूब चॅनल सांगायला लागलो मला वीस के चाळीस के पन्नास के एक लाख क्रॅब मोहील लागा ज्या बकासूर आपल्या आशीर्वाद झाले आणि मी वचन दिलं होतं सलग दोन मैदाना हिंद केसरी पेडगावचा मान झाला होता आणि तिसऱ्या वेळी हॅट्रिक व्हावी म्हणून माझ्या आई भरपूर आजारी होती आई सगळ्यांना मागितला होता बकासूर माझ हॅट्रिक होते माझ्या आई थोडं बरं होत बकासूर सगळ्याच्या आशीर्वादा सगळ्या फॅनच्या फॅलताना माझी आई बरी नाही पण जे तुम्ही घडलं स्वतः डोळ्यानं पेडगावच्या मत बघितलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं डोळ्यांना असं काही कोणाचं हे नव्हतं किंवा काय नव्हतं सगळ्यांना सगळ्यांनी हुसा बी केला होता पण शेवटी परमेश्वर काय मी वचन दिलं होतं की हॅट्रिक झाले मी दोनशे वीस किलोमीटर बिना चप्पल झालं पण काही स्वप्ना आला माझ्या मकाशी स्वप्न आले मी हॅट्रिक तुझी पूर्ण केली मी तुझा विठ्ठल सगळ्या वार करण्या मला वचन दिलं की तू जा मला सर्वांनी सोपट दिला पण मला अजिबात कुठल्या गोष्टीचा अजिबात फार चांगला आहे त्या बाकासर मला काही दिलं मला नाव दिलं बाज सगळ्याच्या काळात पाहिलं सगळ्याच उंचावर आणलं अरे आपण शेवटी वाईटच का मामाबद्दल बोल तुम्ही पहिलं चांगलं करा मामाने जर पहिलं चांगलं केलं असतं तो गोरी गरीब असं पहिलाच मग गुजरात कोणी आणला असत प्रत्येक जर पहिल्यावर टॉप अप पाहायचं म्हणलं तर की बराबर नाही प्रत्येक गरीब नंदी पर पाहिला आपला बाका आपला बाका प्रत्येक बाहेर असं आणला तरी आपल्या बाकासूर आहे तसं आहे पण आपला बाकासूर कुणाला थांबत नाही कोणी बी किती बी काय बी होऊ दे सर्व नंदी आपले गरीबच आहेत प्रत्येक नंदीला आज बकासूर आपल्या उजार जाणार एवढं बकासूर नाव अख्या देशात झालं त्यामुळे विनंती करतो की आपला बकासूर अजूनपर्यंत थांबणार नाही त्याला वाटते कोणी के काय केलं असेल किंवा काय असं बोलते त्यांनी कधी बी अशी असं बोलत नाही की प्रत्येक नंदीला आज आपला बकासूर घेऊन पोहतो गटाला दोन गटामध्ये दो, गटा दो, गटा दो, गटा दो, पात्र येतो त्या असा बकासूरचा रेकॉर्ड असा आपला जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये बकासूर आल्याशिवाय मैदानाच भरत ज्या दिवशी बकासूर मैदानात नाही त्याशी पब्लिक येत नाही तुम्ही कधी बी अंदाज करा कधी बी आपल्या साईडला कधी सत्ता सात जोपर्यंत आधार असू मैदान किंवा ओपन असू मैदान किंवा दुसरा मैदान असो किंवा नुसतं पन्नास हजाराचं मैदान असून नुसता बघाच राहिलं ना अख्खी दुनिया म्हणत अख्खा तालुका त्या बघासाठी येते मित्रांनो एवढा अजून काय कमवलं बघा तुम्ही अजून काय कमवाय पाहिजे पास मामानचं नाव मोहिल सिन्हा मोहील मोहीलच्या बारक्या फारक्या व्हिडिओ आहेत बारक्या म्हणजे ह्या गोट्याला धारा काढताना पण आज मोहिलला कुठं पाठवले मामाला कुठे उन चालून येईल आपल्या बाक घडवून दिले ती असं नसते की मी उठून सुटून लगेच करेन मी लगेच मोठा होईल मस्त मी ऐंशी लाखाची नव्वद लाखाची एक करोडची खरेदी करताय पण नाव करणं गोष्ट नाही आज मामाला कोण ओळखत ओळखून आज महिला कोण ओळखत होतं का वैभव कोण ओळखत होतं का कोण ओळखत होतं पण ह्या सात ते आठ वर्षाची बाकास आणि बाकास आत्ता सांगतो मित्रांनो त्या हिंदकेशील पेडगाव मध्ये सलग तीन नंबरचा मान कधी झाला झालाय तर झालाय रेकॉर्ड अजिबात कोणीच तोडू शकत नाही सलग हॅट्रिक केलेला आहे सलग दोन महिन्याला एक नंबरचा मान करेल मागच्या वर्षी आदातला एक नंबरचा मान करेल हीच आपली हॅट्रिक होती कोणी मी हॅट्रिक मोडावा मी बाका सुद्धा सांग कोणी तोडू शकत नाही दशम हेंदे दशम हे केसरी हे रेकॉर्ड अख्ख्या जगात माहिती आहे हे रेकॉर्ड अजूनपर्यंत कोण कोण बैल दहा दिवसांत पंधरा दिवसांत पण असा एक मेव आपला बका आहे की असा एक विठ्ठल आहे की दोन दिवसात ना मुल शेअर त्याला आणतात का आणतात आपल्या प्रेशा आपल्या सर्व माणसा त्यांना दाखवण्यासाठी आपण किती महिला मंडळ त्याची पूजा करतात सर्व म्हणजे आपल्या घराचा सदस्य एकच सदस्य आज आपल्या सगळ्यांना वाईट वाटलं की आज हॅट्रिक हॅट्रिकन पण हॅट्रिक शंभर सांगला माहित आहे पेडागावच्या मैदाना हॅट्रिक झाल्या त्यामुळे मित्रांनो कोणी नाराज होऊ नका जर मला कशा रूपात आला मला कोणत्या रूपात आला असं कोण रुटू सुटू चालून येणार नाही आज मामानी बघतले तो आहे ना अख्ख्या महाराष्ट्र मला बघ कसा चालवत होतो सगळ्यांनी माझा पाटला केला सगळ्यांनी गाडीन दोन दोन तीन तीन चक्र माझा पाटला केला मी म्हटलं माझ्यावर चाला तुझा अजिबात पादुक राहणार काल रात्री अक्षरच्या माया माझी टोल नाक्याच्या माझा पाय नव्हता पण डोळं झाक नाही आपला हा प्रवास पूर्ण करायचा जा। जेव्हा काल रात्री मी टोल नाक्या पोचत सकाळी साडेचा तसा बाहेर पडलो अजूनपर्यंत स्टॉप मी तो पोहोचतो आजीवन माझ्या पायाला अजून त्रास सर झाला सर सर्वजण जण भेटले काय सर्वांनी पाणी दिलं सर्वांनी खायला दिलं सर्वांनी चहा दिलं सर्वांनी मला मदत केली आपल्या विठोसाठी पंढरीच्या वारेकरांनी मला मदत केली पंढरीची वारकरी सोडून माझ्यापाशी आपल्या की मला मला बकासूर फर नाही खरोखरच हा बकासूर असा पुन्हा कुठंच घडू शकत नाही जोपर्यंत आपला बकासूर आहे जोपर्यंत अख्खा महाराष्ट्र जोपर्यंत फुलच भरला जोपर्यंत जो अख्खा बा अख्खा जे अख्खं जग आहे तिथं बकासूर जाईल